ज्या पद्धतीनं हे सरकार सध्या चालू आहे, ही हुकुमशाही प्रवृत्ती आपल्याला आता थांबवायची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं कायद्यामध्ये बदल केले जात आहेत, ज्या पद्धतीनं विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, तो नक्कीच आपणाला विचार करायला लावणार आहे. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये आदरणीय केजरी केजरीवाल साहेबांना आतमध्ये टाकलेलं आहे आणि दोन दोन वर्षापूर्वीच्या केसमध्ये नेमक्या निवडणुकीच्या फेजमध्ये त्यांना आतमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची एक हुकुमशाही वृत्ती या सध्याच्या सरकारची चालू आहे. मागच्या दोन अडीच वर्षापासून होऊ घातलेल्या निवडणुका झालेल्या नाहीत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका व्हायला हव्या होत्या, झाल्या नाहीत. महानगरपालिकांच्या निवडणुका व्हायला हव्या होत्या, झाल्या नाहीत. या पद्धतीनं जर लोकशाहीमध्ये निवडणुका वेळेवर होत नसतील तर नक्कीच ती विचार करायला लागणारी गोष्ट आहे. निवडणुका वेळेवर होणं ही लोकशाहीची गरज आहे, त्या झाल्या पाहिजेत. त्यामध्ये हे सरकार टाळाटाळ करत आहे, कारण यांचा पराभव प्रत्येक ठिकाणी यांना आता दिसायला लागलेला आहे. आपणा सर्वांना येत्या काळामध्ये जाणीवपूर्वक, विचारपूर्वक हे मतदान आपणाला करावं लागणार आहे. आपणाला येत्या काळामध्ये ज्या पद्धतीनं भूलथापा परत वाढणार आहेत, आता आपल्या समोरचे मोठे नेते एक दोन दिवसात परत लातूरला येणार आहेत, मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या जाणार आहेत. या घोषणाला बळी न पडता आपण नक्कीच यावेळी विचारपूर्वक निर्णय घ्याल आणि मतदान कराल अशी अपेक्षा आहे. येत्या काळामध्ये आपणाला जसं मोरे साहेबांनी सांगितलं आपणाला की आपणाला बरेच प्रश्न घ्यायचा आहे. आरक्षणाचा प्रश्न आपणाला मांडावा लागणार आहे, आरक्षणाच्या प्रश्नावर आपणाला लढावं लागणार आहे परत, कारण ज्या काळामध्ये आश्वासनं दिली गेली ती सगळी आणि ज्या पद्धतीचे नोटिफिकेशन काढले गेले ते सगळे इलिगल काढले गेले. अशा पद्धतीच्या भूलथापा, अशा पद्धतीचे चुकीची कामं हे सरकार वारंवार करत आलेलं आहे. जनतेची फसवणूक हे सरकार करत आलेलं आहे. त्याला धडा शिकवण्याची आता वेळ आलेली आहे. आपणाला रेल्वेसाठी काम करायचं आहे. आपल्या भागामध्ये रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढ कशी वाढवता येईल, आपल्या भागामध्ये विद्यार्थ्यांचा प्रश्न खूप मोठा आहे, तो प्रश्न कसा सोडवता येईल, केंद्रीय विद्यापीठाच्या माध्यमातून, केंद्रीय शासनाच्या विद्या केंद्र शासनाच्या माध्यमातून इथं नवीन कसे कोर्सेस आपल्याला आणता येतील, नवीन इन्स्टिट्यूट कशा डेव्हलप करता येतील, त्यासाठी काम करायचं आहे. काँग्रेस पक्षाने आरोग्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय जाहीरनाम्यामध्ये दिलेला आहे तो पंचवीस लाखाचा विमा प्रत्येक कुटुंबाला देण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे, जो आता फक्त पाच पाच लाखाचा आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की पाच लाखामध्ये बऱ्याच आजारामध्ये हे पैसे कमी पडतात आणि ट्रीटमेंट बऱ्याच जणांची अर्धवट राहून जाते. अशा पद्धतीची ट्रीटमेंट अर्धवट राहणार नाही याची काळजी काँग्रेस पक्षाने घेण्याची हमी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहे. खूप मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही आता प्रत्येक जे कुटुंब याला बळी पडतात त्यांची होणारी परेशानी आम्ही रोज बघतो, कारण जे पैसे त्यांनी दिलेले होते आता ह्याच्या अगोदरच्या काळामध्ये ज्या स्कीम होत्या त्याच्यामध्ये ते बऱ्याच आजारामध्ये तुटपुंजे आहेत, कमी पडतात आणि म्हणून मग अर्धवट ट्रीटमेंट झालं की गरीब कुटुंब परेशान असतं आणि त्यासाठी हे न्याय देण्याचं काम म्हणजे जाहीर करण्यात आलेलं आहे काँग्रेस पक्षाने. आपणाला त्याचा विचार करणं गरजेचं आहे. महिलांसाठी, गरीब कुटुंबातल्या महिलांसाठी एक लाख रुपये देण्याचं जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्याचं सरकार जे सहा लाख सहा हजार रुपये शेतकऱ्याला देतं ते सहा हजार कुठल्याही आता आजकाल आपल्याला माहिती आहे सहा हजार वर्षभरामध्ये कुठल्या गोष्टीला पुरणार आहेत, पण त्याच शेतकऱ्याला हक्काचा जर चांगला भाव देता आला तर नक्कीच तो ताटमानेनं आपलं आयुष्य जगेल, आपल्या मुलाबाळाचं शिक्षण करेल. या प्रश्नावर नक्कीच आपणाला विचार करण्याची गरज आहे. सहा हजार देऊन सहा हजार फोन तुम्हाला येतात, विचारले जातात वर्षभरामध्ये की तुम्हाला मिळाले का मिळाले का म्हणून. अशा पद्धतीचं जे सरकार सध्या चालव चालवलं जात आहे अशा सरकारला आपल्याला जाब विचारण्याची आता वेळ आलेली आहे. सुशिक्षित बेरोजगारांसाठी आपल्याला काही करणं गरजेचं आहे. आपल्या आपल्या परिसरातील व्यवसाय वाढीसाठी काही करणं गरजेचं आहे. सिंचनाचे प्रश्न आहेत काही भागामधले, ते मिटवणं गरजेचं आहे. खेड्यापाड्यातल्या रस्त्यांचे प्रश्न आहेत, ते त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या प्रश्नावर आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे. लातूर एम I D C मध्ये कसे उद्योग वाढवता येतील त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. विमानतळासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे आहे चालू करण्यासाठी. कृषी माल कसा लवकरात लवकर बाहेर पाठवता येईल ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला योग्य पैसा त्याचा दाम मिळेल त्यासाठी प्रयत्न होणं महत्वाचं आहे. कृषी रिलेटेड प्रक्रिया उद्योग आपल्या भागामध्ये वाढणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. ह्या सगळ्या प्रश्नासाठी प्रयत्न करण्यासाठी आपणा सगळ्यांना या निवडणुकीमध्ये विचारपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी येत्या सात तारखेला हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे करावेत. आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांची साथ आतापर्यंत मिळालेलीच आहे. याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा ती अधिक बळकट व्हावी एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि मी यापूर्वीच्या उमेदवारासारखा पाच वर्षासाठी गायब न होता मी पाच वर्ष कंटिन्यू तुमच्या सेवेत राहील असा शब्द या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.